युवा, तडफदार आणि उच्चशिक्षित नवनिर्वाचित नगराध्यक्ष हर्षल साबळे यांच्याकडून मूर्तिजापूर शहरवासियांना मोठ्या अपेक्षा आहेत. फाईल्सच्या ढिगाऱ्यात अडकून न राहता थेट मैदानात उतरून जनतेच्या प्रश्नांवर कठोर पण न्याय्य निर्णय घेणारे नेतृत्व शहराला मिळावे, अशी अपेक्षा नागरिक व्यक्त करत आहेत. सध्या शहरात स्वच्छतेबाबत सकारात्मक चित्र दिसून येत आहे. मूर्तिजापूर नगर परिषदेचे आरोग्य कर्मचारी दररोज प्रामाणिकपणे घनकचरा उचलण्याचे काम करत असून त्यांच्या मेहनतीमुळे शहरातील अनेक भाग कचरामुक्त होत असल्याचे चित्र दिसत आहे. या कामासाठी आरोग्य कर्मचाऱ्यांचे कौतुक करावे तेवढे थोडेच असून ही बाब निश्चितच शाबासकी देण्यासारखी आहे. मात्र या स्वच्छतेच्या कामावर काही प्रभागातील नगरसेवकांकडून प्रत्यक्ष सहभागापेक्षा सोशल मीडियावर अधिक गाजावाजा केला जात असल्याचे चित्रही समोर येत आहे. स्वच्छतेचे खरे श्रेय आरोग्य कर्मचाऱ्यांना असताना फोटो सेशन आणि पोस्टद्वारे श्रेय लाटण्याचा प्रयत्न होत असल्याची चर्चा शहरात सुरू आहे. या सकारात्मक चित्राच्या दुसऱ्या बाजूला मात्र एक गंभीर आणि जळता प्रश्न उभा आहे. शहरातून उचलला जाणारा घनकचरा थेट पळसोडा रोडवरील डम्पिंग ग्राउंडवर जमा केला जात आहे. कचरा उचलणे जितके महत्त्वाचे आहे, तितकीच त्याची शास्त्रीय, शाश्वत आणि पर्यावरणपूरक विल्हेवाट लावणे ही प्रशासनाची जबाबदारी आहे. सध्या या डम्पिंग ग्राउंडवर सर्रास कचऱ्याच्या ढिगाऱ्यांना आग लावली जात आहे. यामुळे मोठ्या प्रमाणावर वायू प्रदूषण होत असून त्याचा थेट त्रास महाकाली नगर तसेच लगतच्या ग्रामीण भागातील नागरिकांना सहन करावा लागत आहे. ही परिस्थिती केवळ नागरिकांच्या आरोग्यासाठीच नव्हे, तर पर्यावरणासाठीही गंभीर धोका निर्माण करणारी आहे. आमदार हरीश पिंपळे यांच्या आशीर्वादाने बसवलेली यंत्रणा तसेच सत्ताधारी व विरोधी पक्षातील नगरसेवक या प्रश्नावर ठोस उपाययोजना करतील का, असा सवाल उपस्थित होत आहे. कचऱ्याचे व्यवस्थापन केवळ उचलण्यापुरतेच मर्यादित न राहता त्याच्या शास्त्रीय विल्हेवाटीपर्यंत पोहोचणार का, हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. आज मूर्तिजापूरची जनता स्वच्छ शहराबरोबरच प्रदूषणमुक्त आणि आरोग्यदायी भविष्यासाठी निर्णयक्षम नेतृत्वाकडे आशेने पाहत आहे. केवळ बोलून नव्हे, तर कृतीतून बदल घडवण्याची अपेक्षा आता नव्या नगराध्यक्षांकडून व्यक्त होत आहे. अजिंक्य भारत न्यूजकरिता मूर्तिजापूर प्रतिनिधी योगेश आगाशे.
सुधीर चक्रे.
अं, काय म्हणून आहे ते तुम्ही?
हे ट्रॅक्टरचे इंट्र्या करायला.
अच्छा, हे कचरा जे जळत आहे याची परमिशन आहे का आपल्याकडे जाळाची?
हां. नाही.
तर मग कचरा
परमिशन कशी आहे? कोण जाळून राहिला तेच नाही समजून राहिला कचरा इथं.
अं, इथं ड्युटी
कॅमेरा तर दिसून नाही राहिला. रात्रीचा येते, जाळून जाते.
कॅमेरे कुठं आहे इथं?
हे इथं कॅमेरा.
कॅमेरे चालू परिस्थितीत आहे का ते?
हा.
आणि हे हापशी,
हापसी बंद आहे.
किती दिवसापासून?
मग पाण्याची व्यवस्था वगैरे मग काही इथं समजा मोठा अपघात काही घडला?
तर हे हे येते ना आपलं ते अग्निशामक.
अच्छा.
आणि हा कचरा जो जळत आहे सगळ्या ठिकाणी, आता पाहून आलो, सगळ्या ठिकाणी कचरा जळत आहे.
हां हां.
तर याची जिम्मेदारी कोणाची आहे?
याची जिम्मेदारी नगरपालिकेची.
तर मग तुम्ही काही कंप्लेंट वगैरे केली नाही का तिथं?
केली कंप्लेंट, गाडी येते, मारून जाते पाणी.
मग हं. बस.
हा. अधिक जसं तसं काल इकडला कचरा जळला नव्हता, हे जे आग दिसते ना, सबंध उद इदलं होतं, उदलं होतं.
तिथं पाणी मारलेलं दिसत नाही आपण.
पाणी आज गाडीच नाही आली. आज त्याला सांगितलं.